सेंट्रल जेलमधून सुटल्यानंतर आरोपीचे रिल्स बनवणाऱ्या सहा जणांची उपनगर पोलिसांनी धिंड काढली आहे. पोलिसांनी अनिल घुमरे, शुभम दीपक कुराडे, सुशांत विकास सोनार, राहुल दिगंबर बोराडे, साहिल राजेश कुलकर्णी असं रील्स काढणाऱ्या संशयितांचे नावे आहे. मिळालेल्या माहितीनुसार खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी राकेश घुमरे, राहणार जेल रोड, हा सेंट्रल जेलमधून बाहेर आला होता. त्यानंतर त्याच्या सहा कार्यकर्त्यांनी जेल रोड, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा अशा परिसरातून दुचाकीवरून रील्स बनवून समाज माध्यमांवर व्हायरल केले होते. या घटनेनंतर नाशिक शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर अनेकांनी टीका केली होती. यानंतर पोलिसांनी यातील सहा जणांना पकडून त्यांची वरात काढून त्यांचा चांगला समाचार घेतला आहे.
भाऊ मर्डरमध्ये होता म्हणून मी रील काढली होती, तर मला अशी सजा भोगावं लागली मला.
परत काढशील का तू रील? काढशील का?
याच्या पुढं तुम्ही पण करू नका, आम्ही पण करणार नाही आणि याच्या पुढं करायच्या अगोदर काळजीपूर्वक करा.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, नाशिक रोड.